राज्य सरकारनं आता जी काही महाराष्ट्र ॲग्रीस्टॅक फार्मर रजिस्ट्रीची जी काही वेबसाईट आहे ती शेतकऱ्यांसाठी खुली केलेली आहे. म्हणजे आता CSC सेंटरकडे जाऊन शेतकऱ्यांना या योजनेसाठी किंवा या प्रकल्पाच्या अंतर्गत आपले नाव नोंदणी करण्याची गरज नाही आहे. शेतकरी त्यांच्या मोबाईलवरून या ॲग्रीस्टॅक फार्मर रजिस्ट्रीमध्ये नोंदणी करू शकतात. तर रजिस्ट्रेशन नेमकं कसं करायचं याच्या सोप्या पद्धती आहेत, फक्त एक एक स्टेप आपण फॉलो करायची आहे. तर सुरुवातीला तुमच्या मोबाईलमध्ये गुगलवरती जायचं आहे. गुगलमध्ये गेल्यानंतर तुम्ही तिथं टाईप करायचं आहे फार्मर ॲग्रीस्टॅक रजिस्ट्री. असं जर तुम्ही टाईप केलं किंवा असं टाईप करायचं नसेल, तुम्हाला इंग्लिश येत नसेल तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करून या वेबसाईटवरती डायरेक्ट येऊ शकता. इथं तुम्ही गुगल ओपन केलं, त्याच्यामध्ये सर्च केल्यानंतर तुम्हाला ही सगळी काही माहिती दिसणार आहे. ॲग्रीस्टॅकची वेबसाईट जी आहे ती तुमच्यासमोर तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होईल, तुम्ही ती स्क्रीनमध्ये सुद्धा पाहू शकतायत. तर ॲग्रीस्टॅकचं मेन पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला सुरुवातीला उजव्या बाजूला दोन ऑप्शन दिसत आहेत, एक आहे ऑफिशियल्स आणि दुसरा आहे फार्मर. तर आपण शेतकरी म्हणून ही नोंदणी करणार आहोत, त्यामुळे आपण शेतकरी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे.